काल 2:30 वाजच्या सुमारास जुन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कल्याणपेठ या ठिकाणी आशालता रमेशराव शिंगोटे, वय वर्ष 65, राहणार कल्याणपेठ ही ज्येष्ठ महिला घराकडे जात असताना एका यामाहा कंपनीच्या मोटरसायकलवरून आलेल्या दोन इसमांनी त्यांच्या गळ्यातील 2 ते 2.5 तोळ्यांचे मंगळसूत्र हिसका देऊन पळून नेलेले आहे. या मोटरसायकलवर पळून गेलेल्या इसमांचे वर्णन पुढीलप्रमाणे आहे. पुढे बसलेल्या इसमाने पांढऱ्या रंगाचे फुल शर्ट घातलेले असून मागचा इसम काळ्या टी शर्ट व निळ्या जीन्स पॅन्टमध्ये आहे. तरी सदरची मोटरसायकल किंवा त्यावरील इसम याबाबत कुणाला काही माहिती असल्यास त्यांनी जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किरण अवचर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केलेले आहे. JUNNAR TIMES, Junnar.
Slow करा बरं, स्लो करा. हा, हेच स्लो करा. हे काय एकदम स्पीड बघा त्यांचं.
ओके.
थांबू द्या, थांबू द्या. चेहरा काय झालं? बॅग घेतलं काय? फोटो घ्यायचा?